वह्या पुढच्या वेळेला घेऊया आपण. जे श्लोक आहेत ते श्लोक पुढच्या वेळेला घ्यायचे. म्हणजे काय आहे की आपल्याला एखादा जो मुद्दा आहे तो प्रभावीपणे लोकांच्या समोर हा मांडता आला पाहिजे. तर अशा रीतीने आपल्याला हे कीर्तन करता येतं, तर त्याचा विचार केला पाहिजे. आता कसं होईल माहिती आहे ना, हे कीर्तन तुम्ही एकदा केलं, दोनदा केलं, तीनदा केलं, त्याच्यामध्ये मुद्द्यामध्ये अधिक सुस्पष्टता येता येते. कोणत्या मुद्द्यावर जास्त बोलावं, कुठल्या मुद्द्यावर कमी बोलावं, हे आपलं आपल्याला कळत एक डोक्यामध्ये ते गणित सेट होतं. आणि ते गणित सेट झाल्यानंतर मग तुम्हाला ज्याला 15 मिनिटं लागणार तो विषय तुम्ही 13 मिनिटात उरकू शकता, ज्याला 13 मिनिटं लागणार आहे तो विषय तुम्ही 11 मिनिटात उरकू शकता, ज्याला 11 मिनिटं लागणार आहे तो विषय तुम्ही 10 मिनिटात देखील व्यवस्थित पद्धतीने मांडू शकता. अर्थात हे सगळं तुम्हाला करून करून शिकावं लागणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की मी कितीही डेमो दिला, कितीही तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केला, तरी जोपर्यंत तुम्ही स्वतः करणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. तरी पण मी याचा विचार करून हे सगळे मुद्दे जे आहेत ते 11 ते 12 म्हणजे 12-14 मिनिटांमध्ये कसे कव्हर करता येतात त्याचा मी तुम्हाला विचार मांडलेला आहे. आता याच्यात जास्त बोलायचं असेल तर तुम्हाला जे पहिलं जे आहे पूर्वार्ध त्याचं संपूर्ण मंगलाचरण आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी विनाकारण घाई न करता आणि चुकीच्या पद्धतीने न करता व्यवस्थित पद्धतीने त्या जर उरकल्या तर तुम्हाला 15 मिनिटं देखील बोलायला मिळू शकतं आणि त्याची गरजच नाही. कारण तुम्ही 15 मिनिटाचा जर विचार करून ठेवला तर तो मुद्दा जो आहे संपूर्ण 12 ते 13 मिनिटात तुम्ही तो मांडू शकता.
Vitthal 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 Vitthal.
Ramakrishna Hari. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण चर्चेला आरंभ करण्याच्या अगोदर मागच्या वेळेस कीर्तन सादरीकरणाबद्दल आपल्या काही विद्यार्थ्यांनी जी अपेक्षा व्यक्त केली होती त्याबद्दल विचार करणार आहोत. आपल्या विद्यार्थ्यांनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला होता की महाराज, आम्हाला जो कीर्तन आराखडा आपण पाठांतरासाठी दिलेला आहे त्या कीर्तन आराखड्याचा अभ्यास करून जेव्हा त्याच्या सादरीकरणासाठी आम्ही आळंदी येथे येऊ तेव्हा आम्हाला ते कीर्तन सादरीकरण व्यवस्थित पद्धतीने कसं करता येईल. आता आपल्या सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे की त्या कीर्तन सादरीकरणाचा जो कालावधी असतो तो असतो 25 मिनिटे. मग या 25 मिनिटांच्या कालावधीमध्ये जे 2-2 तास कीर्तन चालतं ते कीर्तन आम्ही कसं सादर करायचं, म्हणजे आम्हाला जो वेळ मिळालेला आहे त्या वेळेचा उपयोग कसा करायचा आणि हे कीर्तन आपण कसं सादर करायचं, हा त्यांचा प्रश्न होता. आता खरं म्हणजे नंतर माझी काही विद्यार्थ्यांशी चर्चा झाली. हा प्रश्न मुळात तुम्हाला पडायला नको होता. त्याला एक महत्वाचं असं कारण आहे की अलीकडे आपल्याला जी सोय मोबाईलच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे ती अशी आहे की आपण आपलं रेकॉर्डिंग करू शकतो. त्याच्यामुळे आपण जर घरामध्ये 25 मिनिटाचं रेकॉर्डिंग केलं तर आपल्याला त्यात कळलं असतं की आपल्याला काय गोष्टी आपण यातून वगळल्या पाहिजेत, जेणेकरून आपलं कीर्तन व्यवस्थित पद्धतीने कसं सादर होऊ शकणार. आता यात गंमत अशी आहे की पहिल्यांदा आपण पाठांतर केलं पाहिजे, त्याच्यानंतर कीर्तन केलं पाहिजे, नंतर त्याचं रेकॉर्डिंग केलं पाहिजे, नंतर त्यांना ऐकलं पाहिजे, त्याच्यामध्ये काय घ्यायचं काय घ्यायचं नाही हे आपण ठरवलं पाहिजे. तर इतकी प्रोसेस कोण करणार? त्याच्यामुळे स्वाभाविकपणे विद्यार्थ्यांनी असा विचार केला की महाराजांनीच आपल्याला जर हा वेळ कसा उपयोगात आणायचा याबद्दल मार्गदर्शन केलं तर चांगलं होईल. आणि त्यानुसार आपण मागच्या वर्गामध्ये याविषयी चर्चा आपण केली होती आणि त्या चर्चेमध्ये जो काही संपूर्ण आपला विचार विनिमय झाला त्या विचार विनिमयाच्या माध्यमातून आपल्याला असं कळलं की विषय मांडणीसाठी, विषय म्हणजे काय, निरूपण, निरूपणासाठी आपल्याला 11 ते 12 मिनिटच वेळ मिळू शकणार. मग तुम्ही म्हणाल महाराज बाकीचा वेळ गेला कुठं? तर बाकीचा वेळ गेला कुठं? तर विठ्ठल विठ्ठल, त्याच्यानंतर कंबर बांधणे, त्यानंतर देवाचं ध्यान करणे, पुंडलिक वरदाचा गजर करणे, गजर झाल्यानंतर पुन्हा विठ्ठल विठ्ठल म्हणणे, त्याच्यानंतर मूळ अभंग जो आहे तो ओवी पद्धतीने सांगणे, त्याच्यानंतर पुन्हा विठ्ठल विठ्ठल म्हणणे, आणि त्याच्यानंतर मग जी महायोगपीठे पांडुरंगा करू अलंकापुरी नमो ज्ञानेश्वरा नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा जयांचे केलिया स्मरण विठ्ठल विठ्ठल, त्याच्यानंतर प्रास्ताविक आणि परिहार, मूळ अभंग, त्याचा भावार्थ, ही सगळी जी प्रोसेस आहे म्हणजे याला जो लागणारा वेळ आहे त्या वेळामध्ये आपल्याला आपल्या हाती फक्त मग 11 ते 12 मिनिटं हे शिल्लक राहतात. आणि त्याच्यामध्ये आपण एक वेळ असा पण धरला पाहिजे की किमान 4 चरणांचं चालीसहित गायन जे आहे ते आपल्या कीर्तनामध्ये झालं तर आपल्याला केवढा वेळ लागेल. एवढी सगळी चर्चा झाल्यानंतर मग मी आपण सर्व विद्यार्थ्यांना असं सांगितलं होतं की आपल्याला कीर्तन आराखड्यामध्ये मूळ अभंग, त्याचे 4 चरण आणि त्याचा भावार्थ हा दिलेला आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, 16 पूरक अभंग चरण दिलेले आहेत, त्याचाही भावार्थ त्या पूरक चरणांचा सोबत आहे. तिसरी गोष्ट, कमीत कमी 8 तरी तुम्हाला ओव्या दिलेल्या आहेत, काही ठिकाणी कमी जास्त असतील हा. आणि कमीत कमी तुम्हाला 4 तरी श्लोक दिलेले आहेत. त्यामुळे आपण असा विचार करायचा की आपण याचं 3 कीर्तनांमध्ये विभाजन करूया. ते कसं, तर एकदा आपण फक्त पूरक अभंग चरणांचाच विचार करूया आणि मूळ अभंग. दुसऱ्यांदा आपण काय करूया, तर मूळ अभंग भावार्थ आणि फक्त ओव्यांचाच विचार करूया. आणि तिसऱ्यांदा आपण केवळ 4 श्लोकांवरती आपण लक्ष केंद्रित करून ते श्लोक आणि मूळ अभंग अशा रीतीने आपण विवेचन करूया. तर आपल्याकडे एकाच आराखड्यातून हे 3 वेगवेगळे आराखडे हे तयार झाले बघा. आणि ते वेळाची जी विभागणी आहे ती पण स्पष्ट झाली. मग किती आपल्या ओठावर जरी आला तरी आपण श्लोक किंवा ओवी घ्यायची नाही, कारण आपल्याला माहिती आहे की 16 पूरक अभंग चरणाच्या माध्यमातूनच आपल्याला आजचा विषय उलगडायचा आहे.
तर मित्रांनो, आता मी असं म्हणेन की 8:16 झालेले आहेत आपल्या या क्लासमध्ये. तुमच्या घरी पण भिंतीवर घड्याळ असेल तर आपण हा विषय जो आहे 11 मिनिटाचा त्याला आपण सुरुवात करूया. आता या 11 मिनिटामध्ये आपल्याला काय काय करायचंय ते मी तुम्हाला सांगतो. 11 मिनिटामध्ये संपूर्ण जो विषय आहे मूळ अभंग चरण आणि त्याचे 4 पूरक चरण म्हणजे 5 चरण होतात, 5 चौक 20 हे तुम्हाला मांडायचे आहेत. आता हे मांडण्यासाठी सगळेच्या सगळे अभंग चरण हे तुम्हाला पाठांतर करावे लागणार. मग ते पाठ कसे करायचे तर त्यातला जो मुख्य मुद्दा आहे तो मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. तो मुख्य मुद्दा लक्षात घ्यायचा आणि त्याचा विस्तार तो लक्षात घ्यायचा आणि त्याचा जो मूळ अभंगचरण आहे तो अभंगचरण लक्षात घ्यायचा. अर्थात पहिला अभंगचरण जो आहे तो आपल्या मूळ अभंगातलाच आहे. कुणाचा चालू झालाय माईक कृपया बंद करा. तर पहिला अभंगचरण जो आहे तो मूळ अभंगचरणातलाच पहिला चरण आहे आणि त्याच्यामध्ये विषय असा मांडलेला आहे की भिन्न, त्याचा मुद्दा आहे भिन्न. भिन्न मुद्दा म्हणजे काय? आता तुम्ही वेळ पण तुम्ही मोजायला सुरुवात करा. हा, भिन्न म्हणजे काय तर नाम जे आहे भगवंताचं तेच रूप आहे. भगवंताचं रूप जे आहे तेच नाम आहे. म्हणजे काय की भगवंताचं नाम आणि भगवंताचं रूप याच्यामध्ये भिन्नत्व नाही. हा लहानसा मुद्दा आहे, तो आपण त्याच्यावरती विवरण करू शकतो आणि खुलवू शकतो. दुसरा महत्वाचा मुद्दा काय आहे तर तो मुद्दा आहे प्रेम. प्रेम म्हणजे काय तर भगवंताचे रूप कसे आहे की गोड आहे. भगवंताचं नाम कसं आहे तर ते गोड आहे. आता भगवंत जर एवढा गोड असेल तर आपली अपेक्षा काय होते की त्या भगवंताचं जे प्रेम आहे ते मला सदा सर्व काळ हे मिळालं पाहिजे. हा दुसरा मुद्दा. मग तिसरा मुद्दा येतो तो भवश्रमाचा मुद्दा येतो.
आणि हा मुद्दा मांडताना आपण हे स्पष्ट केलं पाहिजे की भगवंताचं रूप कसं आहे. आधी ते गोड होतं, म्हणजे आधी गोड होतं, आता नाही अशातला नाही. दुसरा मुद्दा मांडताना ते गोड होतं. आता तिसरा मुद्दा आपण मांडतोय तर भगवंताचं रूप कसं आहे? चांगलं आहे. भगवंताचं नाम कसं आहे? चांगलं आहे. आता तुम्ही चांगले चांगलं आहे म्हणता, तुम्ही चांगलं हे का म्हणताय? तर त्याला एकच उत्तर आहे की यामुळे भवश्रम दूर होतो. मग या ठिकाणी भवश्रम म्हणजे याचा विचार केला पाहिजे. आता भवश्रम म्हणजे भवसागर, भवसिंधू. आता भव म्हणजे काय? तर हे जे संपूर्ण प्रपंच आणि संसार आहे, विश्व आहे, सृष्टी आहे, हा सर्व भवश्रमाचाच आणि भ्रमाचाच खेळ आहे. आणि याच्या योगाने आपल्याला भरपूर श्रम म्हणजे कष्टही पडतात आणि त्रासही होतो. तर हा सर्व त्रास दूर करण्याचं सामर्थ्य जे आहे ते भगवंताच्या नामामध्ये आहे. आणि त्यामुळे आम्हाला भगवंताचं नाम आणि भगवंताचं रूप दोन्ही चांगलं वाटतं. पुढचा चौथा मुद्दा आहे गोडी. आता गोडी म्हणजे काय? एखाद्या माणसाने समजा साखर ही खाल्लीच नसेल, म्हणजे साखर ही चाखलीच नसेल, तर त्या माणसाला साखर ही संकल्पनाच कळणार नाही. साखर म्हणजे काय? तुम्ही म्हणले गोड असते, गोड असते, तर साखर साखर म्हणल्याने त्याला काही गोड कळणार नाही. त्याच्या जिभेवर जेव्हा ती साखर आपण ठेवू तेव्हा त्याला कळेल, अरे गोड म्हणजे मला कळलं. आणि जेव्हा त्याला ती गोडी कळली तेव्हा काय होणार आहे? तर जी वस्तू गोड लागली ती वस्तू आपण अधिक मागतो, आपल्याला ती अधिक हवी असते, बरोबर की नाही? कारण ती गोड लागते. आता कुणाला काय गोड लागेल हे सांगता येत नाही. हा, काही लोकांना प्रपंच गोड लागतो तर काही लोकांना परमार्थ गोड लागतो. पण वैष्णवांनी जी जोडी साधलेली आहे ती जोडी कसली आहे? तर ती भगवंताच्या नामाची जोडी साधलेली आहे.
आणि पुढचा मुद्दा म्हणजे काय तर भ्रम. आता भ्रम हा मुद्दा का मांडला पाहिजे? तर त्याच्यानंतर जो मुद्दा सहावा येतो तो आहे आकार. म्हणजे आकाराला किंवा देव नामरूपी आला म्हणून स्थापिला नामवेदी हे दुसरं चरण जे आहे मूळ अभंगाचं, त्याच्याकडे जायचंय म्हणून आपल्याला तो भ्रम हा मुद्दा घेतलाय. मुळात म्हणजे काय आहे की ही संपूर्ण सृष्टी जी आहे ती सृष्टी ही मिथ्या आहे. ती मिथ्या असूनही त्या सृष्टीवरती ती सृष्टी खरं आहे, खरी असल्याचा भ्रम जे आहे तो आपल्याला होत असतो. आणि त्याच्यामुळे या भ्रमरूपी संसारात जे काही घडामोड होते ती घडामोड ही लटिकी म्हणजेच मिथ्या असते. आणि त्यामुळे म्हणतात आहे की देव हा नामरूपाला आला, त्याला दोन कारण आहेत की त्याला गरज पडली की भक्तांचा उद्धार करण्याची त्याला गरज पडली आणि त्याच्यामुळे तो आकाराला आला. त्याचबरोबर जोपर्यंत तो अव्यक्त होता म्हणजे निराकार होता, त्यावेळी अशा निराकार भगवंताची आराधना, उपासना, भक्ती कशी कळावी हे सामान्य जणांना कळणं अत्यंत कठीण झालं होतं, दुर्बोध झालं होतं. ते सुलभ व्हावं त्याच्यामुळे देखील तो परमात्मा जो आहे भगवंत तो आकारला आलेला आहे. मग तो आकारला कसा? सातवा मुद्दा आहे तो गुणवंत. आता या ठिकाणी ज्ञानेश्वरीमध्ये भगवंताचे 6 गुण सांगितलेले आहे. षडगुण ऐश्वर्य म्हणून तू भगवंत, ऐका यशस्वी अवतारे ज्ञान वैराग्य ऐश्वर्य. अशा रीतीने भगवंताचं गुणवर्णन पण या ठिकाणी करता येईल. त्याचबरोबर हे भगवंताचे गुण झाले, पण सृष्टी जी संभवलेली आहे ती ती त्रिगुणातून संभवलेली आहे, सत्व, रज आणि तम. त्याच्यावरती देखील आपल्याला विचार करता येईल. पुढे आपण जाऊया. पुढचा मुद्दा आहे जगजेठी. जगजेठी म्हणजे भगवंत. मग भगवंत असतो कुठे? तो गुणाने आकारलेला आहे, साकार झालेला आहे, पण तो असतो कुठं? त्याचा पत्ता काय? तर जास्त विस्तार न करता मी सांगतो आहे. तुम्ही वेळ पाहताय ना माझा, 11 मिनिटं पूर्ण झाली की नाहीत म्हणून, तर बघत राहा वेळ. तर त्याच्यामध्ये जेव्हा भगवंताचं नाम संकीर्तन ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी भगवंत जो आहे तो उपस्थित होतो. म्हणजे भगवंत भक्ताला भेटायला येतो. असा भगवंत जो आहे ना तो गोकुळांमध्ये देखील गवळणींना भेटायला आला आणि त्याने काय धरिले रूप कृष्णनाम गुंथी, परब्रह्म क्षिती अवतरले.
कृष्ण रूपाने गोकुळामध्ये हा भगवंताचा अवतार झालेला आहे. पुढचा मुद्दा, तो अवतार झाला, तो अवतार काय हेतूने झाला? तर पतितांना पावन करण्यासाठी. भगवंत कसा आहे? दयासागर आहे, दयानिधी आहे, तो पतित पावन आहे आणि त्याच्यामुळे भगवंताचा हा अवतार झालेला आहे. आणि तो पावन करतो म्हणजे काय आहे की देवभक्त हे एकरूप होतात. चार प्रकारचा मुक्ती नाम घेतल्याने मिळतं असं आपल्याला भगवंतांनी सांगितलेलं आहे, माऊलींच्या हरिपाठात देखील सांगितलेलं आहे. पुढचा मुद्दा म्हणजे तत्व. तत्वाचे दोन प्रकार आपल्याला सांगितले, ते हरिपाठामध्ये आहे. तत्व ही संकल्पना सुद्धा तुम्हाला पुढे शिकायची गरज आहे आणि आपण शिकवणार आहोत. दोन महत्वाचे तत्व आहेत, तशी 36 तत्व आहेत, पण आपल्याला स्पष्टीकरणाच्या दृष्टीने आणि समजून घेण्याच्या दृष्टीने दोन महत्वाचे तत्व आहेत. एक म्हणजे नामतत्व आणि दुसरं म्हणजे आत्मतत्व. आणि त्याच्यामुळे मग नामतत्व म्हणजे काय, तर एकाक्षर ब्रह्म ओम हे नामतत्व आहे. त्याच्यानंतर भगवंताचं नाम हे महत्वाचं आहे, कारण त्या नामस्मरणापासून आपली इच्छा पूर्ण होते, सगळं काही आहे त्याची प्राप्ती आपल्याला होते. परंतु त्याचे काही मोल द्यावे लागत नाही, हा पैसा मोजावा लागत नाही, तरी सुद्धा माणूस भगवंताचं नाम घेत नाही. पण त्याला माहित नाही की हे नाम सुलभ आहे. ते कसं आहे, तर भवसिंधू तरून जाण्यासाठी भगवंताचं नामस्मरण इतका सुलभ उपाय आहे. फक्त काय पथ्य आपण सांभाळलं पाहिजे की पथ्य नाम विठोबाचे आणिक वाचन सेवी. कुठलीही दुसरी गोष्ट जी आहे ती वाचने घेऊ नका, बरोबर की नाही? रामकृष्ण हरी म्हणत भगवंताचं नामस्मरण करा. पुढचा विषय, नामा म्हणे नाम केशव केवळ जाणती प्रेमळ भक्त भले, अभंगाचं चौथं चरण. आणि अशा केशवाकडे, अशा भगवंताकडे आपण काय मागतो, तर माझी वाणी तुझे वर्णी नाम गुण. म्हणजे काय आहे की माझ्या वाणीने तुझ्या नामाचं आणि गुणाचं वर्णन आणि कीर्तन घडावं आणि ऐसे काही देई प्रेमकळा, अशी प्रेमकळा मला तू दे. आणि हाची माझा नेम, हाची माझा धर्म, की भगवंताचं सदैव आपल्या मुखामध्ये नाम आहे, हाच आपला नेम धर्म झाला पाहिजे. पुढचा विषय की या देवावरती आपलं कधीही कमी होणार नाही असं अखंडित प्रेम हे आपल्याला लाभलं पाहिजे. कारण भगवंताविषयी प्रेम निर्माण झाल्याशिवाय आपल्याला भक्ती घडणार नाही. भक्ती प्रेमाविना नाम ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी. भक्ती प्रेमाशिवाय ज्ञान हे व्यर्थ आहे. भक्ती म्हणजेच प्रेम. आणि त्यामुळे म्हणतात आहे की भोजन भक्ताचे म्हणजे भगवंताच्या नामाचं जे संस्मरण आहे ते संस्मरण म्हणजे काय आहे की ते भक्त म्हणजे कवळो कवळी नाम घ्यावे गोविंदाचे भोजन भक्ताचे नामामुळे. म्हणजे प्रत्येक घास घेताना आपण जर भगवंताचं नाम घडलं, आपण घेतलं तर म्हणजे काय आहे की उदर भरण नोहे जाणीचे यज्ञ कर्म हा विषय त्या ठिकाणी साध्य होतो. याच्यामध्ये मी एक मुद्दा सांगितला नाही, तो मुद्दा म्हणजे तिसरं चरण आहे अभंगाचं, आणि ते आहे की नामापरता मंत्र नाही अनेक, सांगते ते मूर्ख ज्ञानीहीन. त्याच्यामुळे आपण या मूर्खांच्या नादी नाही लागलं पाहिजे, संतांच्या नादी लागलं पाहिजे किंवा संतांचा उपदेश आपण अंगीकारला पाहिजे, बरोबर की नाही? आणि भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. अशा रीतीने हा विषय आपल्याला मांडता येतो.